जी महिला या वेळेत आंघोळ करते तिच्या घरात अखंड लक्ष्मी नांदते. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. गरुड़_पुराण हे नाव तुम्ही सर्वांनी ऐकलेलं असेलच. भगवान विष्णू म्हणतात की गरुड़ पुराणामध्ये मानवी जीवनाबद्दल कोणती कामं कधी केली पाहिजे, कोणत्या वेळेत केले पाहिजे याबद्दल सर्व माहिती सविस्तरपणे सांगितलेली आहे. आपण जर विशिष्ट कार्य विशिष्ट वेळेतच केली तर त्यामुळे माणसाला कधीही संकटांचा सामना करावा लागत नाही. त्याचबरोबर त्या व्यक्तीच्या जीवनात देखील सुखसमृद्धी येते. तसेच
माणसाची झोपण्याची वेळ, उठण्याची वेळ, त्याचबरोबर आंघोळीची वेळ सर्व काही निश्चित करण्यात आलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिलांनी कोणत्या वेळेत आंघोळ केली पाहिजे म्हणजे आपला पती धनश्रीमंत बनायला मदत होते याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. एकदा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी क्षीरसागरातील शेषनागाच्या शय्येवर विसावले होते. त्यानंतर गरुड पक्षी त्या ठिकाणी येतो आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला विचारू लागतो, हे परमेश्वरा, या पृथ्वीला मी भेट देऊन आलो आहे. मी पाहिलं आहे की पृथ्वीवर अनेक लोक रोज आंघोळ करतात, परंतु तरीही ते दुःखी राहतात. त्यांच्या दुःखी होण्याचं कारण काय? मला जाणून घ्यायचं आहे की आंघोळ करण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता, आंघोळ कोणत्या वेळेत केली पाहिजे, आंघोळ करताना कोणतं मंत्र जपले पाहिजे, हे सर्व प्रश्न जाणून घेण्याची माझ्या मनात तीव्र इच्छा निर्माण होत आहे. गरुड महालक्ष्मीला म्हणतात, हे माते, मी आज असेही पाहिले आहे की अनेक स्त्रिया रोज स्नान करतात,
स्नान करून तुमची पूजा करतात, तरीही माते तुम्ही त्यांच्या घरात राहत नाही, याचं कारण काय आहे? तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, पक्ष्यांचा राजा गरुड, तू योग्य प्रश्न विचारला आहे. आंघोळ या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत, त्या आपल्याला अगदी सोप्या सहज वाटतात, परंतु आपल्याकडे पूर्वापार चालत आलेल्या प्रत्येक गोष्टींमागे काही ना काहीतरी अर्थ दडलेलाच आहे, काहीतरी शास्त्र दडलेलं आहे, पण आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि त्यामागील शास्त्र देखील कधी जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही. आंघोळ केल्यामुळे आपले शरीर शुद्ध होतो आणि मनुष्य पूजा वगैरे कर्मकांड करण्यास पात्र होत असतो. त्यामुळे दररोज आंघोळ केली पाहिजे. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यापूर्वी भगवान विष्णू म्हणतात, गरुडजी, मी तुम्हाला स्नानाचे महत्त्व सांगणारी एक कथा सांगतो जी सर्वांनी मनपूर्वक ऐकली पाहिजे. ही कथा ऐकल्यामुळे मनुष्याला शेकडो तीर्थक्षेत्री स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. भगवान विष्णू म्हणतात, पक्ष्यांचा राजा गरुड. ही अतिशय प्राचीन काळातील गोष्ट आहे. मध्य देशात एक अतिशय सुंदर शहर होते. तिथे एक श्रीमंत व्यापारी राहत होता. त्याला तीन मुली होत्या. आपल्या मुलींना कधीही काहीही कमी पडू दिले नाही. अत्यंत प्रेमाने लाडाने त्या मुलींना वाढवले होते. त्या मुली खेळकर स्वभावाच्या होत्या, त्याचबरोबर सुंदर देखील होत्या. त्यांनी त्या मुलींना काहीही कमी पडू दिले नाही, त्यांना सर्व काही दिले. पण वडिलांनी एक चूक केली, ती म्हणजे त्यांनी आपल्या मुलींना शास्त्राचे आणि योग्य संस्कार याचे ज्ञानच दिले नाही. आयुष्यात सर्व काही मिळूनही त्यांच्या मुलींचे आयुष्य अपूर्ण होते. ज्ञानाशिवाय मनुष्य अपूर्ण राहतो. पैसा, संपत्ती आणि सौंदर्य असून देखील प्रत्येक स्त्रीकडे जे ज्ञान असायला हवे ते ज्ञान त्या मुलींकडे नव्हते. मग त्यांच्या तीनही मुली तरुण झाल्यानंतर त्या व्यापाऱ्याने, त्या शेठने आपल्या तीनही मुलींची लग्न एका चांगल्या कुटुंबात केली. तीनही मुलींचे पती मोठे उद्योगपती होते आणि ते सर्व राजवाड्यात राहायला गेले. त्या तिघी मुली आपापल्या घरी राहायला गेल्या. घरी गेल्यानंतर त्यांचं भावी स्वागत करण्यात आलं. लग्नानंतरचे जे काही विधी असतात ते सर्व विधी पार पडले. तिघींच्या सासरचे लोक त्यांचे आदर करत होते आणि त्या तिघीही इतरांशी प्रेमाने वागायच्या. त्यांच्या सासरच्या घरी त्या तीनही मुली प्रेमाने राहू लागल्या. तिघी मुली सकाळी उशिरा उठायच्या, उशिरा आंघोळ करायच्या, कधी कधी आंघोळ न करता जेवायच्या, अधूनमधून पूजा करायच्या. त्यांच्या सासूने त्यांना अनेक वेळा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी सासूचा सल्ला ऐकला नाही, त्यांचं काही ऐकलं नाही, त्यांचं काम करू लागले. पण जसा जसा वेळ निघून गेला तसतसा त्या तीनही मुलींच्या सासरच्या घरात अडचणी निर्माण होऊ लागल्या. तिघींच्या पतींना व्यवसायात आर्थिक नुकसान झाले. हळूहळू त्यांचा संपूर्ण व्यवसाय बुडू लागला. इतरांकडून कर्ज घेऊन त्यांनी व्यवसाय चालवायला सुरुवात केली, पण तरीही त्यांना तोटा सहन करावा लागला, आर्थिक तोटा होऊ लागला. त्यामुळे काय झालं, घरात सतत कलह होत होता, पुन्हा मारामारी होऊ लागली. जेव्हापासून या तिघी त्या घरांमध्ये राहायला गेल्या तेव्हापासून त्यांच्या घरामध्ये कलह निर्माण होऊ लागले. या तिघी बहिणींना त्यांच्या सासरच्या घरात पैशांची इतकी कमतरता झाली की त्यांच्या घरातून सर्व काही गमवावं लागलं आणि त्या सर्व एका झोपडीत राहू लागल्या. परंतु तिघी बहिणींना झोपडीत राहणे अजिबातही पसंत नव्हते. त्यामुळे त्या तीनही मुली त्यांच्या माहेरी निघून आल्या. वडिलांसोबत मोठ्या थाटामाटात राहू लागल्या. परंतु तरीही त्यांनी त्यांच्या सवयी बदलल्या नाही.
त्या तिघी बहिणी मोठ्या थाटामाटात जगू लागल्या. तिथंही तिघी उशिरा उठायच्या, उशिरा आंघोळ करायच्या, कधी कधी आंघोळ करायची नाही, कधी कधी आंघोळीच्या आधीच जेवण करायचं, अशा सवयी त्यांच्या सुरूच होत्या. त्यामुळे त्यांच्या वडिलांना देखील त्यांच्या व्यवसायात आर्थिक तोटा होऊ लागला, आर्थिक नुकसान होऊ लागले. मग एके दिवशी भगवान विष्णू साधूच्या रूपात त्यांच्या दारात आले. त्या साधूचे प्रेमाने स्वागत केले, पाय धुवून नमस्कार केला. तेव्हा शेठला जवळ बोलावून साधूच्या समोर उभं केलं आणि त्यांच्याबद्दलची सर्व हकीकत सांगायला सांगितली. साधूने शेठच्या तीनही मुलींकडे पाहिल्याबरोबरच त्यांना संपूर्ण सत्य समजले. त्या तिन्ही बहिणींभोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ होते, जे त्यांच्यासोबत फिरत होते. त्या तिघी मुली कुठेही गेल्या तरी नकारात्मक ऊर्जा त्यांची साथ सोडत नव्हती. साधू त्या शेठला म्हणाला, तुझ्या तिन्ही मुलींच्या सवयींमुळे त्यांच्याभोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ आहे. या कारणास्तव त्या जिथे जात आहेत तिथे फक्त आणि फक्त दुःख निर्माण होत आहे, संकट येत आहेत. कारण तुमच्या तीनही मुली खूप आळशी आहेत. त्या आंघोळ उशिरा करतात, आंघोळ न करता जेवण करता, कधी कधी आंघोळही करत नाही. त्यामुळेच हे संकट त्या जिथे जातील त्या लोकांच्या आयुष्यात येत आहेत. मग त्या साधूने त्या व्यापाऱ्याला आणि व्यापाऱ्याच्या मुलींना हे खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आणि त्यांना दररोज त्यांचे पालण्यास पालन करण्यास सांगितले. भगवान विष्णू म्हणाले, स्नानाचे चार प्रकार आहेत: ब्रह्मस्नान, देवस्नान, मानवस्नान आणि दानवस्नान. याचेही वर्गीकरण वेळेनुसार केले जाते. शास्त्रात ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे श्रेष्ठ मान मानले गेले आहे, त्याला ब्रह्मस्नान म्हणतात. ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे साडेतीन ते पाच ही वेळ शास्त्रामध्ये दिवसाची सर्वोत्तम वेळ सांगितलेली आहे, कारण यावेळी वातावरणात अद्भुत आणि चमत्कारी ऊर्जा असते. हा काळ देवांचा काळ असतो.
या वेळेत आंघोळ करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्यामुळे मानवी जीवनामध्ये सुखसमृद्धी प्राप्त होते. मानवी शरीर आणि मन दिवसभर ताजेतवाने आणि सकारात्मक ऊर्जेने देखील भरलेले राहते. ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्याने मनुष्य व्याधी आणि आजारांपासून दूर राहतो.
पहाटे पाच ते सहा वेळेत केलेल्या स्नानाला देवस्नान असं म्हणतात. हे स्नान देखील सर्वोत्तम मानलं जातं. अशा वेळी आंघोळ केल्याने मानवी शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि शरीरातील सर्व प्रकारची नकारात्मक आणि वाईट गोष्टी दूर देखील होतात. देवस्नानाच्या वेळेत स्नान केलं तर त्याचबरोबर शरीराबरोबर मनाची देखील शुद्धी होते, मन पवित्र होतं. या वेळेत स्नान केल्याने धनाची वृद्धी होते, माणसाला सर्व सुखसोयी प्राप्त होतात, आकाशात तारे दिसतात. पहाटे केलेल्या स्नानाला देवस्नान म्हटलं जातं. मानसिक शांती देखील मिळते. तिसरं स्नान म्हणजे मानवी स्नान. हे स्नान सकाळी सहा ते आठ या वेळेत केले जाते. या वेळेत केलेल्या स्नानाला मानवी स्नान म्हणतात. सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयानंतर केले जाते. या वेळेत स्नान करणं देखील शुभ मानलं जातं.
त्यामुळे आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते, जी सकारात्मक ऊर्जा आपल्या शरीराला ताजेतवानं बनवते, आपल्याला दिवसभर काम करायला प्रोत्साहित करते. सूर्य दिसल्यानंतर दोन तासांनी म्हणजे सकाळी आठ नंतर स्नान करण्याला दानव स्नान म्हटलं जातं. सकाळी आठ ते बारा या वेळेत जे लोक स्नान करतात त्यांच्या स्नानाला दानव स्नान म्हटलं जातं. हे स्नान चुकीचं आहे, हे स्नान चुकूनही करू नये, कारण या वातावरणात यावेळी जे वातावरण असतं त्यावेळी वातावरणात असलेली दैवी शक्ती खूप कमी असते.
त्यामुळे माणसामध्ये उत्साह राहत नाही, ऊर्जेची कमतरता असते, दिवसभर आळशीपणा जाणवतो, दिवसभर शरीरात सुस्ती जाणवते, ही भावना राहते. त्यामुळे कोणतेही काम केले जात नाही किंवा केलेलं काम पूर्ण होत नाही. आणि असा दानव स्नान करणारा मनुष्य जिथे जातो त्यांच्या आयुष्यात देखील संकट येतात. तुझ्या तीनही मुली उशिरा आंघोळ करायच्या, त्यामुळे सासरची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि आता तुमची मालमत्ता देखील नष्ट होत आहे. जे लोक सूर्य उगवल्यानंतरही आंघोळ करत नाही त्यांच्या मनात नकारात्मक ऊर्जा खूप प्रमाणात भरलेली असते. म्हणूनच ब्रह्मस्नान, देवस्नान आणि मानवी स्नान करण्याचा सल्ला दिला जातो. या वेळेत उठून, या मुहूर्तावर उठून स्नान करावं. त्यानंतर देवाची आराधना, प्रार्थना, पठण, सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केलं तर आपलं शरीर तसंच मन देखील शुद्ध आणि पवित्र होतं आणि आपल्या अनेक समस्या दूर होतात. संध्याकाळी आणि रात्री जर गरज नसेल तर अजिबातही स्नान करू नये. भगवान विष्णू म्हणतात, आता मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या मंत्राबद्दल सांगणार आहे ज्याचा जप स्नान करताना करावा. म्हणून या मंत्राचा जप करत जो कोणी स्नान करतो त्या क्षणी त्याची सर्व पापे नष्ट होतात, त्याचे दुर्दैव नष्ट होऊन त्याला सुखसमृद्धी प्राप्त होते. तर तो मंत्र पुढील प्रमाणे आहे, लक्षपूर्वक ऐका. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधी कुरु. याचा अर्थ आहे गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि कावेरी माता, तुम्ही सर्व माझ्या स्नानाच्या पाण्यात या. या मंत्राचा जप केल्याने सर्व तीर्थक्षेत्रात स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी त्या शेठला स्नानाचे महत्त्व सांगितले. तेव्हा शेठच्या तीनही मुलींना त्यांची चूक समजली. त्या आपल्या सासरच्या घरी राहायला गेल्या आणि तिथे जाऊन भगवान विष्णूंनी सांगितलेले स्नानाचे सर्व नियम पाळू लागल्या. सकाळी सकाळी ते नियम पाळू लागल्या.
तिघी पण सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य देऊ लागल्या. रोज सकाळी आंघोळ केल्यामुळे त्यांचं शरीर शुद्ध झालं, नकारात्मकता नाहीशी झाली आणि त्यांच्या पतीचा व्यवसाय देखील हळूहळू पुन्हा उभा राहू लागला.
त्यांनी गमावलेले सर्व वैभव त्यांना परत मिळाले. तिघी बहिणी त्यांच्या संसारात सुखी झाल्या. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आंघोळीला खूप महत्त्व आहे. आंघोळीनंतर केली जाणारी पूजा ही सुद्धा सकाळीच झाली पाहिजे, तरच त्याची शक्ती मिळेल. म्हणून मनुष्याने रात्री कितीही उशिरा झोपले, कितीही काम असले तरीही सकाळी लवकर उठून पहिले स्नान केले पाहिजे. स्नान आणि देवपूजा ही वेळेतच झाली पाहिजे, तरच तिचा आपल्या जीवनात उपयोग होतो. नाहीतर आजारांना आमंत्रण
कारण मनुष्य जे काही कर्म करतो ते प्रत्येक कर्म महत्त्वाचं असतं, म्हणून स्नान आणि देवपूजा या कर्मांना पण तितकंच महत्त्व आहे. त्यामुळे रोज सकाळी लवकर आंघोळ करावी. सकाळी आठ नंतर चुकूनही दानव स्नान आपण करायचं नाही. तर आता या कथेद्वारे तुम्हाला आंघोळीची योग्य वेळ कळालीच असेल. त्यामुळे ज्या महिला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करतात किंवा मानव स्नान करतात त्या महिलांचा पती धनवान श्रीमंत बनत असतात. तर मंडळी, माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.